करण्याची गरज आहे, विश्वासार्हता निर्माण करण्याची गरज आहे की आम्ही कार्यकर्त्याच्या पाठीमागे 100% राहू. गॅरंटी का आज?
नाही.
विश्वासार्हता निर्माण करण्याची गरज आहे. आणि आता टोपे साहेबाला तीच विनंती करणार आहे की टोपे साहेब, तुम्ही आमच्याकडे तुम्ही आलात, मार्गदर्शन करतात, नक्कीच करा, पण उद्या पक्ष आमच्याबरोबर राहील का? जे शेवटच्या क्षणाला भाजपबरोबर शिवसेनेबरोबर आहे. गेल्या 10 वर्षात तुम्ही बाहेरच्या लोकांना तिकीट दिले टायमाला, एकदा दोनदा तीनदा चारदा, पण एखादा अर्धा तिकीट म्हणजे आमच्याकडं इतके दिवस कार्यकर्ता, मग तुम्ही काय केलं? 17.5 वर्ष सत्तेत राहिला राष्ट्रवादी, मग तुम्हाला काय काय दिलं औरंगाबाद जिल्ह्याला? काय ताकद दिली? काय इथं आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, काय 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 केलं तुम्ही? काय केलं? तुमचं योगदान सांग, मग आमचं आमचं योगदान आम्ही सांगू. आम्ही सांगतो, आम्ही पंचायत समिती आणली, आम्ही जिल्हा परिषद आणली, आम्ही आमच्या तालुक्यात काम केलं, आम्ही साखर कारखाना निवडून आणला, आम्ही मार्केट कमिटी निवडून आणली, आम्ही एकदा आमदार झालो. तुम्ही काय केलं आमचं? अहो माझं तर 3-4 बारा तिकीट काढ आणि दुसऱ्या पक्षात बघा ऐन वेळेस माझं ती एक मध्ये फसाफसीचा धंदा बंद करा, सर्वेवाले तयार करा, सर्वेवाले ठेवा, टायमाला सर्वे करा आणि तिकीट द्या आणि तुम्ही 5-50 जण मंत्री व्हा. कशाला रिकामा भानगडी करता? अध्यक्ष, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, हे रिकाम्या भानगडी करता कशाला? तुम्हाला जरा बाहेरच्या लोकांना ऐन टायमाला जर दुसऱ्या लोकांना तिकीट द्यायचे असले मग आम्हाला काय फसिता? आज मी दादाला सांगितलं, आम्हाला रोज काम करणं म्हणजे रोज 2-4 हजार रुपये खर्च आहे. आम्ही एकटे काम करीत नाही. आज जरा तळागाळात काम करावं लागतं, तहसीलला जावं लागतं, रोज लग्न कार्य सुखदुःख करावं लागते, तर एकट्याच्या कोर होत नाही. घरातले 2-2 3-3 जण फिरावं लागते, बायकोला दिवसभर कोणी आलं गेलं तर चहा पाजावा लागतो. म्हणजे आम्ही संघटनेसाठी दिवसभर एकटे नाही, आमचं पूर्ण कुटुंबाला झोपून द्यावं लागतं. तेव्हा कुठं काढा काढा पास होतो नाही तर नापास होतो. म्हणजे काही एवढं सोपं राहिलेलं नाही. तुम्ही काय करता? या जिल्ह्यात 17.5 वर्षात किती लोकांना कार्यकारी दंडाधिकारी केलं असं एक हात. मग सत्ता काय असेल पाहिजे तुम्हाला? तुम्हाला मंत्री व्हायला. आम्हाला 17.5 वर्षात किती लोकांना कार्यकारी दंडाधिकारी केलं? त्याला काही पैसे लागत होते का? त्याला काही शासनाचं बजेट खर्च होत होता का?
ते शासनाने बजेट खर्च होत असेल तर ठीक आहे बुवा, बचत करायची होय. हे विश्वासार्हता निर्माण आम्हाला काढून बी दिलं तरी आम्ही इथंच राहणार आहे. खानदानी आहे, बिलकुल बदलणार नाही. पण भांडू द्या की जरा चुका सुधरा, तुम्ही सुधरा पाहिजे, मग आम्हाला सुधारायचं मार्गदर्शन करा.
उशीर झाला की मग मजा नाही.
आज जरा तुम्ही जरा घ्या या पैशाला आणि पक्षश्रेष्ठ मार्गदर्शन करून जा,
कुठे आहे का?
मार्गदर्शनच करा. काय काय विश्वासार्हता आहे तुमची? बरं, एक दिवस नाही केलं, हे 2 दिवस नाही केलं, 35 वर्षापासून करतो. मला एक जण म्हणे काय काय तुमच्यावर काय काय अन्याय झाला? मी म्हणलं, माझ्यावर एकदा नाही झाला, 8-10 वेळेस झाला. आमचे काका महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतदान आमदार झाले, मंत्री करतो म्हणले, केलं नाही. महाराष्ट्रात शरद पवार साहेबांपेक्षा 150 मतदान जास्त. एक्सपायर झाले, आजारी पडले तर 13.5 एकर जमीन विकावं लागली आम्हाला. मी 96-97 ला अपक्ष निवडून आलो, 7 लोक घेऊन अपक्ष निवडून आलो, इथं साक्षीदार आहे. मला त्यावेळेस बीजेपी वाले कंटिन्यू 5 वर्ष होत होते, नाही मी काँग्रेस विचाराचा आहे, काँग्रेस बरोबर राहिलो. रोज रोज मला एकदा सभापती केलं एक वर्षात. त्याच्यानंतर 4ला तिकीट नाही दिलं. मी कारखाना निवडून आणला, साखर कारखाना निवडून आणला, चुकून गेलो त्यांना भेटायला. त्याने अजिबात तुला चेअरमन करायचं, आपल्याला तुला आमदार करायचं, तुला कारखाना चेअरमन नको. त्यावेळेस आम्ही ज्युनियर होतो, आमचं वय 28, 27, 28 वर्ष होतं, आमच्या काही सिनियर लोकांना तेच लागत होतं. नाही झालं चेअरमन. आणि 4ला तिकीट नाही दिलं. 9ला बळत ते बी 9ला तिकीट कसं दिलं? वैजापूरचे दोघा भावाचे भांडणं होते म्हणून आम्हाला दिलं. मी 22,000 मतांनी निवडून आलो. 5 वर्ष किती त्रास झाला. हे सगळे आमच्याकडे आहे ना, आमच्याकडे माणसंच नाही. ही बाहेर जीवन मार्गदर्शन करते आम्हाला. आमच्या जिल्ह्यात अजिबात डोकेबाज अक्कल नसणारे लोक आहे. आमच्याकडे नेतृत्व बीड, जालना, परभणी इथं येऊन मार्गदर्शन, इथं माणसंच नाही.
आता मला जे बोलायचं ते बोललो.
इथं जिल्ह्यात आमच्याकडे माणसंच नाही. आले साहेब. बरं, आणखी विशेष, आता कोणतरी सांगले एक माणूस गेला. अहो, ह्यो माणूस किती बोकंडी घेता तुम्ही? तुम्हाला मग कळत नव्हतं का फालतू माणूस आहे म्हणून? चूक तिची की तुमची आहे?
जिल्हा मराठा तरी त्यांनी घेतलेत.
माझा आहे का तुम्ही मग इकडे बघा, मी माझा कार्यकर्ता एखादा जर माझ्या घरी झालं, चूक तिची की माझी? माझी. मला का माणूस कळाला नाही, मी चुकीचा माणूस डोक्यावर घेतला. बरं काय आणखी एक विषय, कधी नगरसेवक झाला का? एखादा चांगला कार्यकर्ता आहे, आम्ही बी करा बरं ह्या क्षेत्रात काम करतो. आमचा माजी उपसरपंच जरा हॉटेलवर बसला ना तर असं करतो आम्हाला, आणि आम्हाला असं केलं तर वापस जावंच लागत, कारण त्याच्यात ताकद आहे 100 माणसं उभा करायची, आमच्यासाठी चहा पाजायची. आणि ही जर एखाद्या जर ताकद असेल तर नक्कीच त्याच्यापुढे झुकलं पाहिजे. ज्याची ताकदच नाही, ज्याची त्याला काही खाली किंमतच नाही, बरं ते नगरसेवक झाला नाही. आम्ही म्हणतो, मी एक 4 बार म्हणतो, आमचं एडिट करा, आमचा हिशोब घ्या. हा चला संजय वाघचौरे, हा काय रे बाबा तू 90 पासून या क्षेत्रात आहे, विद्यार्थी आघाडीचा जिल्हा अध्यक्ष होतो मी NSUचा, तेव्हापासून तू किती जिल्हा परिषद निवडून आणल्या, किती पंचायत निवडून आणल्या, किती वेळेस मार्केट कमिटी निवडून आणल्या, हिशोब घ्या माझा. आणि माझं जरा मी कच्चा असेल तर तुला मागवेस होय माग, काय कच्चा असेल तर होय मागवेस, पण मी जरा माझी जरा तेवढी हे असेल तर तुम्ही मग पुन्हा. आणि ह्या अशा आलतू फालतू लोक, मला तर एक जण एक टोपे साहेब, आता टोपे साहेब असते सांगितलं असतं,
हे त्यांना सांगणं गरजेचं होतं.
एक माणूस शहरातला, आमच्या जिल्हा बँकेत निवडणूक चालली आणि तो आपल्या नेत्याला समजून सांगतो जिल्हा बँकेचं असं आहे, जिल्हा बँकेचं तसं आहे. याला काय कळतं जिल्हा बँकेचं, याला सोसायटी काय माहिती आहे, याला विकास सोसायटी काय असते माहिती आहे. आणि आपला ते नेता म्हणतो नाही त्यांचं ते म्हणणं ऐकून घ्या, म्हटलं बुटका आणि पाच मारा हा एक वाजा होय. अरे त्याला ढेकळ कळतं का विकास सोसायटी काय असते ते? चुकी ह्या लोकांची नाही, चुकी पक्षश्रेष्ठीची आणि पक्षश्रेष्ठीला सुधारणा करण्याची गरज आहे, पक्षश्रेष्ठींना विश्वासार्हता निर्माण करण्याची गरज आहे. आणि मला अपेक्षा आहे, मी आता जोरात म्हणणार की तुम्ही काही करू नका, विश्वासार्हता आता म्हणा, तिथं टोपे साहेबांनी येऊन म्हणा आता जे झालं ते झालं, यानंतर कार्यकर्त्याला किंमत करणार, यानंतर कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे राहणार. आमचा कार्यकर्ता लंगडा आहे, बांगडा आहे, शामडा आहे, कसा काय झाला आम्ही त्याला राहणार. दुसऱ्याचा गुड्डे आहे, लय चांगला आहे, गाडी घोडी आहे, मोठा आहे, दिसायला चांगला आहे, पैशावाला आहे, लगेच घ्या. हा विश्वास जरा तुम्ही दिला तर निश्चितपणे हा शरद पवारांच्या विचाराचा पक्ष निश्चितपणे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही आणि हा विश्वासच द्यावा हीच विनंती आपण सगळे मिळून टोपे साहेबांना करू. काही मार्गदर्शन नका करू आम्हाला, फक्त तुम्ही इथं सांगा की आता कार्यकर्त्याच्या पाठीमागे आम्ही 100% राहणार, आम्ही कार्यकर्त्याला ताकद देणार, आम्ही कार्यकर्त्याला विश्वासात घेणार आणि कार्यकर्त्याच्या विरोधात बाहेरच्या लोकांकडं जाणार नाही. नाही तर आमच्याकडे राहायचं शेजारून मारायचं असं नको होय. ह्यो धंदा काही येडे नाही आम्ही. बरं, आम्हाला म्हणते आता ते काय येडे. आता मला बोलता बोलता काय काय पाहता तुम्ही म्हणत इतके वेळ इतके तुम्हाला ऑफर केलं, तितके ऑफर केलं, हे खरं आहे. म्हणून माझ्या दादांनो, आता टोपे साहेबाला आपण खाजा भाई जरा आपण महानगरपालिकेला नहीं कि अभी ऐसा चलेगा बोलना नहीं तो फिर वो बोलना पड़ेगा, विश्वास देना पड़ेगा.
नहीं नहीं, वो तो उनको खिला रहे अभी इफ्तार पार्टी.
क्या ऐसा सिर्फ खिला खिला के सब अच्छा बताओ और पीछे कुछ नहीं. जरा जो सही बात है, जो सही है, वो तो बताना पड़ेगी, नहीं तो क्या साहब आ गई तो ये भला क्या आपल्याकडे काय आहे?
हाँ, उनको वो बोलना जरूरी है.
खाजाबाईचं नाही, खाजाबाई दमदार माणूस आहे, नगरसेवक दोन चार बार निवडून आलेला आहे, तीनदा दोन चार बार म्हणलो मी.
तीनदा.
मराठी कम समजते क्या?
तीनदा.
दोन चार दिन चार हो गया ना.
साधेपणाचे लोक, साहेब तुम्ही लय चांगले, साहेब तुमचा लय प्रभाव आहे, साहेब तुम्हाला भाषण लय चांगले, साहेब तुमचं लय इम्प्रेशन आहे, हे बस धंदा आहे. साहेब तुमचं खोटं आहे असं सांगा. मी संजय वाघचौरे चुक आहे, लहानात लहान कार्यकर्ता असेल तर तुझं चुकलं आणि ही सुधारणा करणं गरजेचं आहे. ही सुधारणा केली तर आपण खड्ड्यात पडणार नाही, आपण खड्ड्यात पडणार नाही हे सांगावं हीच विनंती करतो. माझं चुकलं असलं तर माफ करावं, कारण आपण सगळे पक्षाबरोबर आणि हे कडू बोलणं पक्षाला गरजेचं आहे. गोड गोड बोलून आता
आले वाटतं. कंटिन्यू करा.
कंटिन्यू करू का?